आज सुप्रीम कोर्टाने dance baar परत सुरू करण्याचा जो निर्णय दिला, खरं तर हा अतिशय दुर्दैवी निर्णय आहे. कारण महाराष्ट्राची परंपरा ही वेगळी परंपरा आहे, संतांची भूमी आहे, अतिशय शूरवीर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडून गेलेले आहेत आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आज संस्कृतीला घाला घालणारी गोष्ट घडती आहे, ती म्हणजे dancebaar परत चालू होत आहेत. ही खरंच दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल. कारण मला आठवतं आहे की आबांनी हा जेव्हा निर्णय घेतला होता तेव्हा आबांच्याकडे गृह खातं होतं आणि त्यावेळेस आबांच्या समोर एक अशी केस आली की एका मुलाने स्वतःच्या आईचा निर्घृण खून केला पैशासाठी आणि त्याची जाच पडताळणी केली तेव्हा असं समजलं की तो निर्घृण खून हा डान्सबारवरती पैसे उधळण्यासाठी त्या मुलाने केला आणि डान्सबारवरती पैसे उधळण्यासाठी त्या एका मुलाने स्वतःच्या आईचा खून केला. ही गोष्ट आबांना नक्कीच सहन होणारी नव्हती. त्यामुळं आबांनी हा dancebaar बंदीचा धाडसी निर्णय हा त्यावेळेस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सदनामध्ये मांडला आणि त्यावेळेस सर्वच पक्षांनी हा चांगला निर्णय असल्यामुळं सर्वच पक्षांनी त्याला पाठिंबा दिला आणि महाराष्ट्रामध्ये dancebaar बंदीचा धाडसी निर्णय त्यावेळेस झाला. खरं तर त्यावेळेस बरेच आरोप प्रत्यारोप हा डान्सबारच्या मालकांच्याकडून झाला, डान्सबारच्या महिलांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला. पण त्यावेळेस आबांनी dancebaar बंदी करत असताना हाही सर्वे गृह खात्याच्या माध्यमातून केला होता की त्या मुली ज्या आहेत ह्या महाराष्ट्रातल्या मुली आहेत का बाहेरून आलेल्या मुली आहेत. तेव्हा असं आढळून आलं की डान्सबारमध्ये काम करणाऱ्या मुली या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मुली ह्या बांगलादेशी मुली आहेत. त्यामुळे बांगलादेशाच्या मुलींचा रोजीरोटीचा सवालाचा विचार करण्याचा maharashtra सरकारला काहीच कारण नाही आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आज पदवीधर मुलं आहेत, महाराष्ट्रामध्ये आज उच्चशिक्षित मुलं बेरोजगारीने त्रस्त आहेत. आज पहिल्यांदा त्यांच्या रोजीरोटीचा उप सवाल यांनी घेतला पाहिजे, पण हा डान्सबारमध्ये काम करणाऱ्या महिलांच्या रोजीरोटी सवालासाठी विचार केला जातो. खरंच ही दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणावी लागेल. आणि मला असं वाटतं की आज बरे भलेही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही नाही, पण सुप्रीम कोर्टाने ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत खरं तर हे राज्य सरकारच्या कर्माची फळं आहेत. राज्य सरकारचं खरं तर अपयश आहे. कारण आबा असताना सुद्धा आज बरेच वेळा अशा गोष्टी घडत होत्या, तेव्हा आबा कायद्यामध्ये बदल करून dancebaar कसे बंद राहतील यासाठी प्रयत्न करत होते. पण दोन हजार सोळा साली जो कायदा या सरकारने केला आणि या कायद्यामुळेच आज dancebaar चालू झालेत. माझी खरं तर आबांची मुलगी या नात्यानं असू दे किंवा महाराष्ट्रातली एक नागरिक म्हणून असू दे, मी मुख्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी दोन हजार सोळाला जो कायदा केला तो कायदा रद्द करावा, म्हणजे महाराष्ट्रात dancebaar परत चालू होणार नाही.